श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं, स्वामी सेवेकरांचं आणि दत्त सेवेकरांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि क्षमा असावी, काही दिवसांपासून येत्या सहा ते सात दिवस झाले आपले व्हिडिओ अपलोड झालेले नाही आहेत. थोडंसं त्यामागे वेगळं कारण होतं. तर आता आपले व्हिडिओ रेग्युलर येणार आहेत. तर कृपया सर्वांनी पुन्हा नवीन एका जोशाने, नवीन एका एकाग्रतेने नक्कीच श्रवण करत चला. आजचा विषय खरंच खूप वेगळा निवडलेला आहे मी. खरं तर या विषयावरती बरेच लोक बऱ्याच सेवा उपाय यावरती सांगत असतात, पण आपण आहोत स्वामी सेवेकरी, दत्त सेवेकरी आहोत. मग दत्त महाराजांना असं अशक्य असं कोणतं कारण आहे? कोणतंच नाही. जे काही आहे, उत्पत्ती आहे, सर्व काही आहे ते त्यांच्यापासूनच आहेत. आणि जे शरण आहे तेही त्यांनाच शरण जाणार आहेत. मग ते आपण मानवी रूप असो, एखादी आत्मा असो, एखादा जीव असो, मग ते कोणीही असो, ते लीन होतात ते दत्त महाराजांच्या चरणीच लीन होत असतात, आपल्या स्वामी महाराजांच्याच चरणी लीन होत असतात. माझा त्यातलाच एक विषय म्हणजे पितृदोष. श्री स्वामी समर्थ. मग आता त्यातलंच म्हटलं म्हणजे पितृदोष. मग आता बघा, पूर्वीच्या काळी श्राद्ध हे तेरा दिवसाचं, म्हणजे एखादी व्यक्ती वारली तर तेरा दिवसाचं सूतक आपण पाळायचो. पण आता धकाधकीच्या जीवनामध्ये बरेच लोक तेरा दिवसाचं न करता आता पाच दिवसावरती आलेले आहेत. मग आता याचे दोष लागतात किंवा नाही लागतात हे ज्याची त्याची, म्हणजे ज्याप्रमाणे जे जशी सेवा करतात त्याप्रमाणे त्यांना ते लागू होतात किंवा न लागू होतात, हे त्यांच्या कर्मावरती आधारित आहेत. आपण त्यावरती जास्त खोलवरती आपण जाऊ शकत नाही. पण बघा, अशा बऱ्याच गोष्टी अशा आहेत की पूर्वीच्या काळामध्ये जे पाळलं जायचं ते आत्ताच्याच धकाधकीच्या जीवनामध्ये पाळलं जात नाही. मग सध्याच्या काळात कोणतेही श्राद्ध पक्ष वगैरे करत नाही किंवा कोणतीही साधना करत नाही. म्हणूनच पितरांच्या अतृप्तीमुळे आपल्याला पितृदोषाला सामोरं जावं लागतं आणि बहुतेक लोकांना याचे त्रास होतातच. पुढे पितृदोष येण्याची शक्यता त्यांच्या आयुष्यामध्ये असते म्हणजे असतेच. नाईंटी नाईन पर्सेंट हे असतंच, म्हणजे नव्याण्णव टक्के लोकांना पितृदोषाचे त्रास आहेत आणि सध्याचे दुःख पितृदोषामुळेच आहेत हे प्रगत लोकच सांगू शकतात. आणि आपण बऱ्याच प्रगत लोकांच्या मुखातूनही ऐकलेलं आहे की जोपर्यंत आपण आपल्या पितरांना शांत करत नाही तोपर्यंत आपल्याला भगवंताची सुद्धा आपल्याला कृपा आशीर्वाद लागू शकत नाही, लाभू शकत नाही. मग जर अशा प्रगत व्यक्तीला भेटणे शक्य नसेल तर येथे असमाधानी पूर्वजांची काही लक्षणे आहेत. मग ती कोणती? जसे जीवनात काही अपूर्ण राहणे, जीवनात काही अपूर्ण राहिलं असेल तर त्यालाच म्हणतात पितृदोष. म्हणजे जे काही गोष्टी आपण आपल्यावरती, म्हणजे एखादी व्यक्ती आपल्या घरामध्ये मृत झालेली असेल आणि त्याच्या काही अपेक्षा असतील, त्याच्या काही इच्छा असतील, त्याच्या आकांक्षा असतील, त्या अपूर्ण राहिलेल्या असतील आणि ती व्यक्ती त्या इच्छा आकांक्षा आपल्या म्हणजे आपले जे वंश असतात, आपले नातू पंतू, आपले मुलं त्यांच्याकडून करण्याचा, पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतात, बरोबर? मग हेच ज्या वेळ जोपर्यंत आपण त्यांच्या इच्छा पूर्ण करत नाही तोपर्यंत ते शांत होत नाही. ते कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपल्याला त्रास देत असतात. मग आता याच गोष्टीवर ती म्हणजे पितृदोष दूर करण्यासाठी आपण कोणत्या उपासना करायला पाहिजे, कोणती साधना करायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून कोणत्याही प्रकारचा त्रास आपल्याला होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास नसला तरी पुढे जाण्यास त्रास होऊ नये म्हणून थोडासाही आपण जर जर त्रास आपल्याला होऊ नये असं जर वाटत असेल तर आपण कोणत्या सेवा करायला पाहिजे. अगदी साध्या आणि सोप्या आहेत. दिवसातून कमीत कमी एक ते दोन तास श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप करा. काय सांगितलं मी? दिवसातून एक ते दोन तास किंवा येता जाता तुमच्या मुखातून श्री गुरुदेव दत्त या नामाचा जप करा. उर्वरित काळामध्ये प्रारब्धामुळे कोणतेही दुःख होऊ नये आणि आध्यात्मिक प्रगती होते म्हणून सामान्य माणसाने किंवा प्राथमिक अवस्थेतील साधकाने अधिकाधिक देवतेचे नामस्मरण करावे. मात्र राहिला मध्यम त्रास, म्हणजे मध्यम त्रास जर तुम्हाला होत असेल तर श्री गुरुदेव दत्त सोबतच आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण नक्कीच करावं, अवश्य करावं. मग तुमच्या कुलदेवतेचं म्हटलं म्हणजे काय, जसं आई आणि वडिलांशिवाय आपला संसार पूर्ण होत नाही तसेच आपले कुलदेवी आणि कुलदेवतेशिवाय आपला संसार पूर्ण होत नाही, आपलं देवघरही पूर्ण होत नाही. म्हणून आपल्या कुलदेवतेचं कुलदेवीचं नामस्मरण अवश्य दररोज किमान दोन ते चार तास नामजप अवश्य करा. गुरुवारी एखाद्या दत्त मंदिरात जा, तिथं जाऊन मंदिराला किंवा औदुंबराला सात प्रदक्षिणा घाला आणि वर्षभर म्हणजे वर्षभरात तुमच्याकडून जेवढ्या काही जपमाळ होतील श्री गुरुदेव दत्त या मंत्राच्या त्या अवश्य करण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर तीन फेरे जप चालू ठेवा, म्हणजे तुम्ही औदुंबराला करा किंवा दत्त महाराजांच्या मंदिराला करा. मग आता यापेक्षाही वरच्या आहे तीव्र वेदना. मग आता तुम्हाला जर पितृदोषाच्या तीव्र वेदना असतील तर श्री गुरुदेव दत्त या देवतेचं नामस्मरण सतत चालू ठेवा. रोज चार ते सहा तास नामजप करत राहा.
नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. मग आता पितृपक्षात देवता दत्तात्रेयांच्या नामाजपाचे काय महत्त्व आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. पितृपक्षात देवता दत्तात्रेयांच्या नामस्मरण केल्याने पितरांची गती होते. त्यामुळे त्या कालावधीत आपण जेवढेही दररोज किमान सहा ते सहा तास दत्त महाराजांच्या नामस्मरणाने जर तुम्ही औदुंबराला किंवा दत्त महाराजांच्या मद मंदिराला प्रदक्षिणा घालणार तेवढेच तुमचे पित्र म्हणजे तुमच्या पितरांचे त्रास कमी होणार. भगवान श्री दत्त यांचे नामस्मरण केल्याने पितृदोषामुळे मुक्ती कशी मिळते ते मी आता थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला इथं करते आहे. बहुतेक लोक ध्यानाचा सराव करत नाही, म्हणजे ध्यानामध्ये अगदी एकाग्रतेने मन लावून ते ध्यान करत नाहीत, त्यामुळे ते मायेत गुंतलेले असतात आणि त्यामुळे अशा व्यक्तींचे लैंगिक शरीर मृत्यूनंतरही अतृप्त राहतात. असे अतृप्त लिंगदेह मातृयोगात अडकतात, म्हणजे मृत्यू जगात अडकतात. मृत्यूलोक हे भूलोक आणि भूलोकांच्या मध्यभागी आहे. भगवान श्री दत्त महाराजांच्या नामजपामुळे मृत्यूभूमीत अडकलेल्या पितरांना गती मिळते. त्यामुळे पुढे त्यांच्या कर्मानुसार ते पुढच्या जगात जातात. यामुळे साहजिकच त्यांच्याकडून होणाऱ्या दुःखाची तीव्रता कमी होते. माता ह्या सगळ्याच गोष्टींसाठी तुम्ही एखादं संरक्षण कवच कशा प्रकारे तयार करू शकता किंवा ते कसं तयार होतं ते मी आता थोडक्यात अगदी एका सेकंदात तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. भगवान श्री दत्त महाराजांच्या नामस्मरणाने जी निर्माण होणारी जी शक्ती आहे ती आपल्या चहूबाजूंनी म्हणजे आपल्या चारही बाजूंनी आपलं संरक्षण करते. आणि जसा जसा तुमचा जप वाढत जातो त्या प्रकारे तुमच्या अवतीभोवती संरक्षण कवच तयार होते. फायद्याची पातळी आपल्या नामजपाचे प्रमाण आणि गुणवत्तेवर अवलंबून असते हे कधीही विसरू नका, जे इतर घटकांबरोबरच आपल्या आध्यात्मिक स्तरावर अवलंबून असते, हे पण तुम्ही विसरू नका. म्हणून बघा, दत्त महाराजांचा जो षडाक्षरी मंत्र आहे श्री गुरुदेव दत्त, हा मंत्र तुम्ही जर दिवसातून कमीत कमी येता जाता आपल्या मुखातून जर म्हणत राहाल तर नक्कीच तुमच्या अवतीभोवती संरक्षण कवच तयार होणार आणि तुमची पितृदोषाची ही तीव्रता अगदी कमी होणार, यात तीळ मात्रही शंका नाही. कारण ब्रह्मा, विष्णू आणि महेश हेच आपले श्री गुरुदेव दत्त महाराज आहेत आणि ते एक रूपामध्ये लीन आहेत. तर जर आपण आपल्या दत्त महाराजांची जर सेवा अगदी मनोभावे जर केली, त्यांचं नामस्मरण जर केलं तर नक्कीच आपल्या भोवती संरक्षण कवच हे तयार होणारच आणि ते तोडण्याची ताकद कोणातच नाही आहे, यात तीळ मात्र शंका नाही आहे. म्हणून श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप दिवस रात्र जरी तुम्ही केला तर तुम्ही फायद्यातच आहात. सेवेकरांनो, केलेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करते, दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते. बोलताना जर काही एखादे चुकीचे शब्द माझ्या मुखातून पडले असतील तर ते माझे मला परत करा. आणि जर खरोखर तुम्हाला मिळालेली माहिती योग्य असेल, तुम्हाला जर वाटत असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ महाराज लिहायला विसरू नका. केलेली सेवा इथंच स्वामीचरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओला इथंच थांबवते. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, अवधूत चिंतन दिगंबरा.